नमस्कार मंडळी, Madhuri's Diariesमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ माझ्या काही मैत्रिणींनी मला स्पेशली विचारलं होतं की इवा कोणती पुस्तकं वापरते, तर मी विचार केला की व्हिडिओ बनवावा म्हणजे इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल. तर आपण सुरू करूया. तर ॲक्च्युली बाळ जन्माला आली ना की तुम्ही काही दिवसांमध्येच पुस्तकं वाचन बाळांसोबत करू शकता, कारण की तुमच्या पोटात बाळ जेव्हा असतं तेव्हापासूनच ते तुम्हाला फील करत असतं, तुमच्या गप्पा गोष्टी ऐकत असतं. आणि आम्ही इवाला तशा गोष्टी सांगायचो आधी. आणि खरं तर तुम्हाला माहिती आहे का, बाळ जन्माला आल्यानंतर त्यांना काहीच दिसत नव्हतं, काही दिसत नसतं काही अगदी 1.25 महिन्यापर्यंत. नंतर त्यांना धुसर धुसर दिसायला लागतं. तर त्याच्यामुळे ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमधली जर पुस्तकं असतील किंवा काही चित्र असतील तर ती बाळाच्या नजरेसमोरून असं न्यायचं असतं, म्हणजे त्यांचं आयसाईट डेव्हलप व्हायला पण हेल्प होते. स्क्रीन टाईम देण्याच्या कम्प्लिटली विरोधात आहोत, पण आम्ही दोघंच इथे होतो, तर त्यावेळेला ना सेन्सरी मोशन्सचे म्युझिक किंवा व्हिडिओ आम्ही टीव्हीला लावायचो मोठ्या स्क्रीनवरती, आणि तिचा जो पाळणा होता तो स्विंग आम्ही खूप दूर ठेवायचो. आणि मग ते असं एक ॲपल येत आहे ते डान्स करते, पेरू येतोय, पुन्हा अननस येतोय, केळी येत आहेत, अवकाडो येत आहेत, फळं भाज्या वगैरे असं वेगळं वेगळं. आणि ते म्युझिक खूप छान होतं. तर बाळाला दिसायचं नाहीच, त्याच्यामुळे बाळ फक्त म्युझिक एन्जॉय करायचं आणि ते म्युझिक आम्ही पण एन्जॉय करायचो. नंतर नंतर आम्ही तिला पुस्तकं द्यायला लागलो जेव्हा तिचा टमी टाईम व्हायला लागला. टमी टाईम म्हणजे बाळाला पोटावरती पालथं ठेवणं. त्याच्यामुळे काय होतं ना, त्यांचं ही मान खूप लवकर चांगली डेव्हलप व्हायला लागते आणि अन्नपचन चांगलं होतं. मग बाळं जी उलट्या करतात दूध पिऊन वगैरे ते होत नाही, त्यांना ढेकर चांगले वगैरे येतात. तर टमी टाईम खूप गरजेचा असतो. मग तसं केल्यानंतर ना आम्ही तिला पुस्तकं द्यायचो समोर. मग आता बाळाची लाळ पडते, मग नंतर थोड्या दिवसांनी बाळ पुस्तकांवरती कलरफुल काहीतरी दिसतंय म्हणून ते पकडायला वगैरे जातं. त्या स्टेप बाय स्टेप त्याच्या मुवमेंट्स होत असतात. तर मग ही अशी कापडी पुस्तकं असतात, अशी वेगवेगळी मिळतात पुस्तकं. हा सेट असतो. तर हा आहे व्हेकल्सचा, एक एक्झाम्पल देण्यासाठी मी दाखवते. तर ह्याच्यामध्ये अशी वेगळी वेगळी चित्र आहेत. आता लहानपणी त्यांना काहीच कळत नसतं, त्यामुळे ते फक्त चित्र बघतात. थोडं थोडं कळायला लागतं 5-6 महिन्याचं झाल्यानंतर. मग त्यांची मेमरी इतकी शार्प व्हायला लागते, कारण की आपण सांगत असतो ना की ही स्कूटर आहे, ही कार आहे, हे ट्रक आहे, हे शिप आहे, हे हेलिकॉप्टर आहे. मग कुठला जमिनीवरून जातं, कुठला पाण्यातून जातं, काय कशातून होतं. तुम्ही हे वयानुसार मुलांना शिकवू शकता. तर हे व्हेरिएशन खूप वेगळं वेगळं येतं. मग आता हे चित्र आहे ना, मग चित्राचा कलर, मग आम्ही कलर शिकायला लागलो की बाबा ह्या चित्रामध्ये कोणकोणते कलर्स आहेत. मग आता जर ही स्कूल बस आहे तर स्कूल बसमध्ये कोणते कलर प्रॉमिनंट आहेत, म्हणजे त्याच्यामुळे कळणार. स्टॉप साईन आहे. आणि ह्या पुस्तकांमध्ये ना हे असा आवाज आहे स्क्विशी, तर अशी भरपूर पुस्तकं आहेत. तर हे आम्हाला आमच्या एका फ्रेंडनेच गिफ्ट केलं होतं. तर ह्याच्यामधले बरेचसे टाईपची अशी कापडी पुस्तकं असतात. नंतर त्याच्यामध्ये टच अँड फीलवाली पण असतात. म्हणजे जर वाघ आहे तर वाघाचं शेपूट असं असणार. ओ, ते ॲपल खाते.
मम्मा,
आवाज पाहिजे तुला? ओके, देऊया. ओके, हां, करूया. तर अशी ही पुस्तकं जी आहेत ना, ही आम्हाला माझ्या फ्रेंडनेच इंडियामध्येच असताना, आम्ही मागच्या वर्षी ज्या वेळेला मुंबईला म्हणजे भारतात आलो होतो त्यावेळेला मुंबईतून येताना एका मैत्रिणीने हे गिफ्ट केलं होतं. तर हे ऑनलाईन तर मिळतंच मिळतं आणि जर ऑफलाईन मिळत असेल तर तुम्ही तेही बघू शकता. आता आपण दुसरे वेगवेगळ्या पुस्तकांचे प्रकार पाहूयात. त्याआधी मला सांगायला आवडेल की आम्ही खूप जास्त पुस्तकं ही लायब्ररीची यूज करतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप व्हरायटी मिळते. मी मागे एक खूप आधी, आठवतही नाही मला, पण खूप आधी मी असा एक व्हिडिओ बनवला होता की इवा कोणकोणती पुस्तकं वाचते. तर तिला टच अँड फीलची पुस्तकं फार आवडायची. जेव्हा ती 6 महिन्यांची होती ते अगदी 1 वर्षभराची किंवा 1.5 वर्षाची होईपर्यंत प्रत्येक गोष्टीचं टेक्स्चर कसं आहे ते टच करून बघायचं. त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं असतात आणि ती पुस्तकं आम्ही लायब्ररीतून आणायचो. किंवा फॅमिली बॉन्डिंग कसं असतं, किंवा आपण बाहेर गेल्यानंतर मित्रमैत्रिणींसोबत खेळायचं असतं, together we are better together वगैरे. आता आम्ही अमेरिकेत राहतो, त्यामुळे ऑफकोर्स इथली जी लायब्ररी आहे पब्लिक लायब्ररी, तिथे आम्हाला इंग्लिश पुस्तकं मिळतात. जर भारतामध्ये तुम्ही असाल तर तुम्ही चेक करा की तुमच्याकडे अशी लायब्ररी आहे का लहान मुलांसाठी जिथे मराठी पुस्तकं मिळतात. नसतील मिळत तर इंग्लिशमध्ये सुद्धा कंटेंट खूप छान आहे, तुम्ही मागवा आणि तुम्हाला ते कळेल, बाळं शिकतात लगेच. आणि मराठीमध्ये पण असेलच तिकडे सुद्धा, मला आयडिया नाही आहे त्याच्यामुळे मला रेफरन्स नाही देता येणार. पण इवाकडची जी पुस्तकं आहेत ती, हां, इवाकडे जी पुस्तकं आहेत ना आताची, आपण ती बघूयात.
Sound.
Yes. आधी जे कापडी पुस्तक दाखवलं त्याचाच हा एक प्रकार आहे त्या सेटमधला. ह्याच्यामध्ये भाज्या आहेत सगळ्या. तर हे रंगसुद्धा अट्रॅक्ट करतात मुलांना आणि तिला ते आवडतं पुस्तक. सगळ्या भाज्यांची ओळख झालेली आहे. तर हे अशा वेगवेगळ्या प्रकारची जी पुस्तकं आहेत ती आम्हाला आवडतात आणि आम्ही ते एन्जॉय करतो. आता कसं आहे की ती लहान असल्यापासून आम्ही हीच हीच पुस्तकं तिला जी दाखवलेली आहेत ना ती तर तोंडपाठ झालीत. त्यातलेच ही छोटी छोटी पुस्तकं आहेत अगदी, आणि ती काहीतरी 17-18 पुस्तकं आम्हाला एका सेटमध्ये भेटली होती. तर हे कलरचं होतं, हे क्लोथ्सचं आहे. तर कोणते कपडे कुठे घालतो किंवा त्यांचा कलर काय आहे, कधी घालायचे असतात, तर ते कळतं. हे वेगवेगळे म्युझिक इन्स्ट्रुमेंट्स आहेत आणि ही खूप छोटी पुस्तकं असल्यामुळे ना ती मुलांना पकडता येतात, अगदी लहान बाळं असतात तेव्हासुद्धा. आणि ती पडली त्यांच्या अंगावरती तर ती काही लागणार नाहीत. ही जी आहेत ही पुठ्ठ्याची पुस्तकं आहेत, त्यामुळे तोंडात चघळलं तरी काय असं एवढं लगेच काही खराब होत नाही, पानं फाटत नाहीत. ही जवळपास 2 वर्षापासून माझ्याकडे पुस्तकं आहेत आणि ठणठणीत आहेत चांगली. आणि ती जी काही अभ्यासाची ठिकाणं असतात इवाची, काही वियर ठिकाणंसुद्धा असतात, त्या ठिकाणी ती पुस्तकं ठेवलेली असतात आणि त्या त्या जागी गेल्यानंतर त्या त्या प्रकारची ती पुस्तकं वाचते. मग आम्ही शिकवताना तिला खूप साऱ्या गोष्टींचं कोरिलेशन शिकवत असतो, खूप सारे संदर्भ देतो आणि त्याच्यामुळे तिला ते आवडतं. आता हे जे आहे झूचं पुस्तक, तर ह्याच्यामध्ये काही चित्र ना असे 3D इफेक्टची असतात आणि त्याच्यामुळे काय होतं ना, ते त्यांना मजा वाटते बघायला. तर 3D effects असणारी अशी भरपूर वेगवेगळ्या विषयांवरची पुस्तकं आहेत. आता जसं की ह्यामध्ये जो हे पॅन्डाचं चित्र होतं, तर ते आपण पेज उघडलं होतं, हे स्लाईड केल्यानंतर हा माकड बाहेर आला, येतो जातो. मग ते हाताच्या मुवमेंटसुद्धा होतात मुलांच्या, नजर इकडे तिकडे जाते, माहिती तर आहेच आहे पुस्तकांमध्ये. आता ज्या वेळेला थोड्या मोठ्या वयोगटाची पुस्तकं असतात तर तुम्ही थोडं सोपं करून शिकवलं ना तर ते त्यांना कळतं. आणि खूप लहान वयामध्ये सुद्धा ही मोठी मोठी पुस्तकं ह्यांच्याकडून वाचली जातात मुलांकडून. मुळात आपल्यालासुद्धा खूप शिकायला मिळतं. आणि ही पुस्तकं ना खूप भारी आहेत, जाड पुठ्ठ्याची असल्यामुळं ना ती खराब नाहीत होणार, तुटणार किंवा फाटणार नाहीत त्याची पानं अशी. हे जे आहे पुस्तक, त्याच्यामध्ये सुद्धा हे बोर्ड बुक आहे, पुठ्ठ्याचं पान आहे चांगलं कडक आणि ते लॅमिनेटेड आहे. बाजूला हे साऊंड्स दिलेले आहेत, ओशन ॲनिमल्स जे आहेत, समुद्रातले प्राणी, त्यांच्याबद्दलची माहिती आहे, फॅक्ट्स दिलेले आहेत आणि बाजूला साऊंड दिलेलं आहे. त्याच्यामुळे इथे चित्र बघून तिकडे बोट लावलं की आवाज येतो. तर ते लहान असताना अगदी त्या आवाजांकडे आकर्षित होतात. मग ही मोठी मोठी चित्र पाहतात, मग नंतर त्यांना त्यांची नावं कळायला लागतात. तर त्याच्यामुळे अशा प्रकारची सुद्धा पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल असतात. हे बेबी बेअरचं जे पुस्तक आहे ते अतिशय लाडकं पुस्तक आहे आमचं. हे अक्षरशः आमचं तोंडपाठ आहे दोघींचं पण. आणि आम्ही अमेझॉन अलेक्सा घरी असल्यामुळे तिलासुद्धा हे अशी गाणी ऐकवायला सांगतो किंवा पुस्तकं वाचन त्याच्यावरती पण होतं, मग ते सुद्धा आम्ही ऐकतो ऑडिओ स्वरूपामध्ये. तर हे लहान मुलांना फार आवडतं बरं का पुस्तक. नेक्स्ट बघूया आपण माझ्या आता बॉक्समधून काय निघतंय. बरीचशी पुस्तकं आम्ही खरं तर लायब्ररीचीच वापरतो. हे जे आहे हे आम्हाला कोणीतरी गिफ्ट केलं होतं. ह्याच्यामध्ये अराउंड the फार्ममध्ये 30 प्रकारचे हे साऊंड दिलेले होते. हे आतलं पानांचं जे आहे भाग ते निघाला होता, निखळला होता. आणि ह्या ऑथरची पुस्तकं खूप चांगली आहेत. आता हे जे पुस्तक जे आहे thank you नावाचं, आपण इतरांसाठी नेहमी कृतज्ञता व्यक्त करायची असते. हे मुलांना लहानपणापासूनच शिकवायचं असतं. मोठी झाल्यावरती शिकतील असं काही नाही. आपण जे करतो ते मुलं बघतात. आपण जर पुस्तकं वाचली तर मुलं पुस्तकं वाचणार आहेत. तर त्याच्यामुळे ही चित्ररूपी पुस्तकं तुम्ही त्यांना दाखवा आणि ती खूप छान मजा करतात, एक्सप्लोअर करतात आणि नवीन शिकायला मिळतं. हे जे पुस्तक आहे ना, हे तर भारी आहे. हे प्रवासामध्ये न्यायला तर म्हणजे तुमचा तास दीड तास आरामात निघतो विदाऊट स्क्रीन. कारण की आता समजा आता हे पहिल्या पानावरती बघा, बटन लावायचं आहे, शू लेस लावायची आहे, बेल्ट लावायचं आहे, तर त्याच्यामध्ये खेळत बसतात. पुन्हा हे कलरफुल असल्यामुळं ते खूप चांगलं जातं. जर थोडी मोठी मुलं असतील तर त्यांना ते वाचायला किंवा म्हणजे हे 1 ते 5 वयोगटातल्या मुलांसाठी म्हणते मी, ABCD लिहिलेली आहे आणि चित्ररूपी आहे, तर ते सगळं तिचं पाठ झालेलं आहे. तिला माहिती आहे की कोणतं लेटर जे आहे ते कशासाठी आहे. पुन्हा हे आहेत वेलक्रो दिलेले आणि वेगवेगळे शेप्स, मग ते ओपन क्लोज ओपन क्लोज असं होत राहतं. तर ह्याच्यामधून शेप्सची माहिती मिळते, कलर्स आहेत, मग कलर कळतात, ओपन क्लोज कसं करायचं ते समजतं. इथे ही जी लेस दिलेली आहे ती ओवायची आहे व तर ह्याच्यामध्ये बरंच व्हेरिएशन करून तुम्ही शिकवू शकता आणि त्याच्यामध्ये ना प्रवासामध्ये तुमचा खूप चांगला वेळ जातो. हे लॉक्स कसे लावायचे वेगवेगळ्या पद्धतीचं, म्हणजे आता जसं की चेन आहे, झीप लावली, वेलक्रोनी ओपन केलं, क्लोज केलं, हे वेगवेगळे असे लॉक करण्याचे बटन आहेत, सिस्टीम केलेली आहे, तर ती कशी वापरायची. तर खूप लहान मुलांना जमत नाही ते, पण 1.5 वर्षांचे वगैरे झाले ना की त्यांना सगळं हे खूप चांगल्याने जमायला लागतं आणि रंग चांगले असल्यामुळे ना ते अट्रॅक्ट करतं. तर आम्ही नेहमी हे प्रवासामध्ये पुस्तक नेतो. काही पुस्तकं तिला रोज रोज देत नाही, काही पुस्तकं ही फक्त प्रवासासाठी ठेवलेली असतात.
हे जे पुस्तक आहे ते आम्ही गराज सेलमधून आणलं होतं आणि ती 1 वर्षांची होती किंवा त्यापेक्षा थोडं कमीच वय होतं तेव्हाच आणलेलं, कारण की ह्याच्यामध्ये नंबर्स आहेत कलरफुल आणि प्रत्येक नंबरनुसार ते संख्यादर्शक वस्तू किंवा जे पण काही ऑब्जेक्ट आहे, तर हे चित्र पण आहेत, त्यामुळे तिला आम्ही त्या पद्धतीने शिकवायचो. आणि ह्याचे 2-3 प्रकारची तिची पुस्तकं आहेत. त्याच्यामध्ये आता हे आहे ते नंबरचं आहे, दुसरं एक आहे ते ABCDचं आहे, नंतर एक आहे ते शेप्सचं आहे. तर ह्यामध्ये आम्ही वेगवेगळे प्रश्न विचारतो तिला, वेगळ्या वेगळ्या वस्तू दाखवतो. आता समज अंड आहे, एग होतं, तर मग एगच्या रिलेटेड अजून क्वेश्चन्स की बाबा एग आहे तर मग आपण त्याच्यापासून काय बनवतो, अजून मम्मा काय त्याच्यापासून कुक करते, किंवा तुझ्या टॉईजमध्ये एग्ज आहेत का, तर असे प्रश्न आम्ही विचारतो आणि ती उत्तरं 1 वर्षांची असल्यापासूनच देत होती. इवा ॲक्च्युली खूप लवकर बोलायला शिकली. तर त्याच्यामुळे ह्या पुस्तकांचा खूप फायदा झाला, कारण की आम्ही सतत बोलत राहतो आणि वेगवेगळे प्रश्न विचारतो, त्याच्यामुळे तिचं बोलणं खूप लवकर इम्प्रूव्ह झालं आणि आता ती मोठी मोठी वाक्य बोलते. मराठी तिला सगळं चांगलं येतं बोलायला आणि इंग्लिश मिक्स असतं, इंग्लिश शिकते आहे ती. त्याच्यासाठी काय आम्ही पर्सनली वेगळं काही मेहनत करत नाही. आणि ही जी पुस्तकं आहेत ना, अर्धी तर गराज सेलमधली आहेत, अर्धी आम्ही विकत घेतलेली आहेत आणि लायब्ररीची असतात. तर हे हू सेड हुट हे पुस्तक फार आवडतं आम्हाला. असे वेगवेगळे आकार दिलेत, तर तो सर्कल आहे. मग जसं who said hoot, was it fox, फॉक्सचं चित्र आहे, मग नो नो, मग कुणी केलं आहे कुणी नाही, त्याप्रमाणे तिला उत्तर देता येतं. आणि मग ते फ्लिप करायचं पेज, मग जे पण कोणी आहे आतमध्ये त्याचं उत्तर, आणि त्याला पुन्हा टच अँड फीलचा तो त्यांनी टच केलेला आहे, म्हणजे तसं तो पॅटर्न दिलेला आहे. त्यामुळे ते पुस्तक फार आवडायचं इवाला. इवा ज्या वेळेला 1 वर्षांची वगैरे होती आणि ती अजूनही ते वाचते. काही पुस्तकांची टेस्ट चेंज होत जाते, कारण की आता ही पुस्तकं तोंडपाठ झालेली आहेत. पण मग हे असं सुंदर पुस्तक आहे. आणि मग असे प्रश्न असतात त्याच्यामध्ये, was it firefly, no no, किंवा येस येस, जे पण काही, आणि लास्टला मिरर. तर त्या आरशामध्ये मग आम्ही तिला तिचा चेहरा दाखवायचो की आता तुला काय दिसतंय. ह्या प्रकारची अशी पुस्तकं असतात टच अँड फीलमध्ये.
Sorry baby. तर हे पुस्तक आहे लॅमा लॅमा रेड पजामा. इवा आणि मम्माचं अतिशय आवडतं पुस्तक. लॅमाची सगळीच पुस्तकं आम्हाला आवडतात, कारण की प्रत्यक्ष लॅमा कसा दिसतो हे सुद्धा इवाने बघितलेलं आहे. आम्ही एकदा गेलो होतो बाहेर आणि लॅमाने काय खाल्लं होतं ग? पॉपकॉर्न खाल्ले होते त्या बेबीचे. ओ, तर ह्यामध्ये लॅमा आणि त्याच्या मम्माचं जे बॉन्डिंग आहे ते दाखवलेलं आहे. लहान मुलं कशी वागतात <laughs> आई जवळ नसल्यावरती, आणि मग इवा हे सगळं रिलेट करते, त्याच्यामुळे मग तिला हे पुस्तक फार आवडतं. आणि म्हणजे सगळ्याच मुलांना आवडतं हे पुस्तक. आमच्या दोघींचं हे पर्सनल आवडीचं आहे. आणि लायब्ररीची पुस्तकं वापरतोच आम्ही, पण लायब्ररीमध्ये एक प्रोग्राम आहे आणि डॉली पॅरटॉन्स नावाचा काहीतरी, आणि त्याच्या थ्रू आम्हाला दर महिन्याला एक पुस्तक फ्री मिळतं. तर तसं हे पुस्तक फ्री मिळालेलं आहे आम्हाला आणि खूप सुंदर सुंदर पुस्तकं आम्हाला दर महिन्याला रिसीव्ह होतात.
आता हे आहे ग्रीन ट्रॅक्टर. तर हे सुद्धा बुक आम्हाला लायब्ररीचं जे फ्री मिळतं ना दर महिन्याला, त्यातून आलं होतं. तर ग्रीन ट्रॅक्टरमध्ये आता आमच्याकडे कसं होईल, थोड्या दिवसांनी मग इकडे फॉल सीझन सुरू होईल आणि हो, आणि मग पंपकिन पॅच वगैरे असतं किंवा भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पॅचेस असतात, हार्वेस्टिंग सुरू होतं. मग त्यावेळेला ट्रॅक्टर कसा हेल्प करतो, फॅमिली कशी काम करते आणि मग काय काय बघायला मिळतं, तर हे ह्या पुस्तकातून शिकायला मिळतं. आता प्रत्येक पुस्तकातून काय बाळाला सगळंच कळतं का, तर नाही. बाळाला जे हवं ते बाळ त्यातून शिकतं किंवा आपण त्यातून त्याला समजवतो. आता काही पुस्तकं आम्हाला ना बाळाच्या डॉक्टर्स ऑफिसमधून फ्रीमध्ये मिळतात. जेव्हा पण तिच्या बालरोग तज्ज्ञांकडे व्हिजिट असते तर आम्हाला काही ना काही पुस्तक तिथून तिला ॲज अ गिफ्ट मिळतं आणि टॉईज मिळत असतात काही ना काही. तर हे पुस्तक त्यातलंच एक होतं, what do you see around us. तर ह्याच्यामध्ये what do you सीची एक सिरीज आहे. तर हे आम्हाला पुस्तक मिळालं होतं, तर त्याच्यामध्ये होतं अराउंड टाउन. मग हे इवाला फार आवडतं, कारण की तिला आम्ही सांगतो की ओके, आपण ग्रॉसरी स्टोअरला गेलो तर आपल्याला पहिलं तर काय मिळतं, तर आपण शॉपिंग कार्ट घेतो, मग आपण फ्रूट्स सेक्शनला जातो, व्हेजिटेबल सेक्शनला जातो, मग कोणकोणत्या भाज्या आहेत, कोणती फळं आहेत, डेली सेक्शनमध्ये काय मिळतं, बेकरी सेक्शनमध्ये काय मिळतं, असं आम्ही तिला शिकवतो आणि तिला ते कळतं आहे. जर आपण पार्कमध्ये गेलो असेल तर what do you see at the park, पार्कमध्ये आपल्याला काय काय दिसतं त्याच्याबद्दल आहे. तर हे सगळं ते बघत असतात, पण ह्यांची नावं माहिती नसतात ना. येस, आपण जायचं. ते मेरी गो राऊंड आहे आणि ही स्लाईड आहे ना, तुला आवडते तशी. पुन्हा आपण प्री स्कूलमध्ये गेलो, स्कूलमध्ये गेलो तर तिथे काय काय बघायला मिळेल किंवा काय काय असतं, तर तो एक म्हणजे ह्या इतक्या सुंदर सुंदर गोष्टी आहेत ना. तर हे आम्हाला तिच्या डॉक्टर्स ऑफिसमधून भेटलं होतं पुस्तक, ते आम्ही वापरतोय. पण ह्याची सिरीज आहे what do you see, तर हे अराउंड टाउनचं आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला ह्या पुस्तकातलं तर सगळं तोंडपाठ झालं आहे की बाबा आम्ही जर डॉक्टर्स ऑफिसला गेलो, तिला माहिती आहे आता की आम्ही जर डॉक्टर ऑफिसला गेलो तर आपल्याला काय काय बघायला मिळतं. तर आपल्याला एक्झाम टेबलवरती नेतात पहिल्यांदा, आपलं वजन चेक करतात, डॉक्टर्स मास्क लावतात, थर्मोमीटरनी आपलं टेम्परेचर चेक केलं जातं, कॉटन बॉल्स असतात, पुन्हा जर इंजेक्शन दिलं असेल किंवा काही लागलं असेल तर बँडेज लावलं जातं. डॉक्टर आपल्याला चेक करतात स्टेथोस्कोपनी, आपल्याला चेक करताना ते नेहमी ग्लव्ज घालतात. तिथे नर्सेस असतात, डॉक्टर्स असतात, तर नर्सचा ड्रेस वेगळा असतो, डॉक्टरचा वेगळा असतो. तर तिला हे डिफरन्सिएशन कळायला लागलंय. तर ह्या पुस्तकाचा खूप फायदा झाला आम्हाला तसा. हो ग.
आणि हे टच अँड फीलचं पुस्तक आहे. हे इवाचं खूप लहानपणीचं पुस्तक आहे आणि हे सुद्धा आम्हाला डॉक्टर्स ऑफिसमधूनच भेटलं होतं, Baby Animals Touch and Feel. तर जसं की आता हे डॉग आहे, तर डॉगची फर कशी असणार, इतकी सॉफ्ट असते. मग आतमध्ये आहे डक आहे, तर डकचे फीट्स कसे असतात, स्केली, रफ असतात. पुन्हा डॉगचं, कुत्र्याचं नोज कसं असतं, शायनी असतं, गुळगुळीत असतं. पुन्हा रॅबिट आहे, बनी आहे, तर त्याची फर कशी असेल, सॉफ्ट किंवा काय जे पण काही. तर हे मुलांना जस्ट टच अँड फीलमध्ये वेगवेगळे प्रकार, खूप सिरीज आहे त्याच्यामध्ये पण, त्यापैकी हे एक पुस्तक आहे. आता जसं की हा लायन आहे, लॅरी the lion, तर त्याची टंग कशी असणार, रफ असणार एकदम, तर ते त्यांनी टेक्स्चर दिलेलं आहे. पुन्हा ही मांजर आहे, मांजरीचं डोकं जे दाखवलं त्यांनी, इथली फर, तर ती कशी आहे मांजर, तर फ्लफी आहे, सॉफ्ट आहे. तर ते त्यांना समजावं म्हणून, कारण सगळ्याच माणसांकडे पेट ॲनिमल्स नसतात. आता हे जे आहे ना the animal song, हे सुद्धा आम्हाला लायब्ररीतून फ्री मिळालेलं पुस्तक आहे. लायब्ररीची इतर पुस्तकं जी आपण वापरतो आणि त्यांना रिटर्न करतो तीही फ्री असतात, पण हे आम्हालाच कायमचं असं भेटलेलं आहे ते त्या एका प्रोग्राम थ्रू, आणि ते दर महिन्याला येतं जे मी सांगितलं. ओ ग. तर ह्याच्यामध्ये असे वेगळे वेगळे ॲनिमल्स आहेत, ते कसं सॉन्ग म्हणतात, विंटरची स्टोरी वगैरे, तर ते भारी आहे. हे इथल्या वातावरणानुसार असल्यामुळं इवा हे एन्जॉय केलं पुस्तक तिने. आता हे जे पुस्तक आहे फायर ट्रकचं, तर हे सुद्धा आम्हाला हे कुठून तरी भेटलेलं आहे. हां, हे आम्हाला I think लायब्ररीतूनच आलं होतं, फ्लॅशिंग फायर इंजिन्स. तर फायर ट्रक इथे बघायला मिळतातच अधूनमधून इवाला, आणि मग फायर इंजिन जर आलं, फायर ट्रक, तर त्यामध्ये काय काय असेल, काय सिस्टम असते, काय ते आपल्याला हेल्प करतात, तर ही अशी चित्ररूपांमध्ये स्टोरी दिलेली असते खूप छोटी छोटी, आणि त्याच्यामुळे ते मुलांना फार आवडतं. हे एक जस्ट लाईक my brother पुस्तक आम्हाला फार आवडतं. हा जिराफ आहे आणि ह्याच्यामध्ये जिराफ आणि त्याचा भाऊ, तर ते असे प्रश्न विचारतात दुसऱ्या प्राण्यांना की तू माझ्या भावाला बघितलंयस का, मग तो खूप उंच आहे. मग दुसरा प्राणी म्हणतो की अरे हा माझ्यापेक्षा उंच आहे. मग तो म्हणतो नाही नाही, माझा भाऊ अजून जास्त उंच आहे. मग आता हे झाड आहे, झाडाच्या इथे हा जिराफ लपलाय, मग तो त्यांनी शोधायचा, मग त्याचा कलर, त्याचं टेक्स्चर कसं आहे, त्याचा पॅटर्न कसा आहे अंगावरती, नक्षीकाम वगैरे, त्याचे पाय कसे आहेत. तर अशा टाईपचे असे हे प्रश्न आहेत, वेगवेगळे प्राणी आहेत ह्याच्यामध्ये. तर पुस्तकांचा वापर खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही खूप छान करू शकता.
I am a new big brother. म्हणजे आता काय होतं की काही घरांमध्ये एक बाळ ऑलरेडी असतं आणि दुसरं येणार असतं. मग त्या दुसऱ्या बाळाला इन्सिक्युरिटी वाटू शकते की आपल्याकडे भाऊ म्हणजे भाऊ बहीण जो पण कोण येईल, मग आपले लाड कमी होतील. तर अशा प्रकारची पुस्तकं ना खूप हेल्प करतात पेरेंट्सना की मुलांना इमोशनली कसं ट्रेन करायचं त्यासाठी. किंवा लहान बाळ आल्यानंतर तू काय करणार आहेस, तू बिग ब्रदर होणार आहे, मग तू काय करणार आहेस, आपण सगळे मिळून काय करणार आहे, तुझ्यावरचं काही प्रेम आमचं काही कमी होणार नाही आहे, आपण किती मजा करणार, आपली फॅमिली ग्रो होणार वगैरे, असं काही ना काही त्याच्यामध्ये स्टोरीमध्ये सांगितलेलं असतं. मग हे असं इतकं सुंदर फन वाटतं ना हे बघून. मग मुलांची एक मानसिकता तयार होते, कारण की आजूबाजूला असं असतं आपल्याकडे की हां तुझ्या घरी आता लहान भाऊ बहीण आलं ना मग तुझे लाड कमी होणार, किंवा कंपॅरिझन करायला लागतात घरातले नाही दुसरे लोक, आणि त्याच्यामुळे त्या आईवडिलांना पण ताण येतो आणि त्या बाळालाही ताण आलेला असतो. तर लहानच असतो ना छोटा भाऊ, दादा किंवा बहीण जी कोणी असते ते. तर हे सुद्धा आम्हाला लायब्ररीकडून आलेलं पुस्तक होतं, बर्डिंग फॉर बेबीज. ह्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स दाखवलेले आहेत आणि त्यांची माहिती दिलेली आहे की ते म्हणजे एकतर त्यांचा आवाज कसा आहे, त्यांना काय बोलायचं, ते कुठे राहतात, काय खातात, कुठल्या प्रदेशामध्ये आढळतात वगैरे असं त्या टाईप. तर हे सुद्धा पुस्तक खूप चांगलं आहे. तर अशा प्रकारची बरीच पुस्तकं, प्लस आमच्याकडे ना असे डिजिटल पुस्तकं पण आहेत, म्हणजे ह्याला काय डिजिटल पुस्तकच म्हणू शकतो आपण. तर ह्याच्यामध्ये टच पण करू शकतो आपण, टच केल्यावरती आवाज येतो. ह्याच्यामध्ये वाचण्यासाठी आहे, सर्च करणं, म्युझिक करणं, भाषा चेंज करता येते, इंग्लिश किंवा स्पॅनिश. फॉर एक्झाम्पल ह्याच्यामध्ये 100 थिंग्स that go म्हटलेलं आहे. ओके, तर ॲट my house, at my हाऊसमध्ये इथे त्यांनी दिलं स्ट्रोलर. ओके, तर स्ट्रोलरला टच केलं तर त्याचा प्रोनाऊन्सिएशन पण सांगणार की ते स्ट्रोलर आहे, त्याच्याबद्दल माहिती सांगू शकतं. रिमोट कंट्रोल कार, वॅगन. तर आपल्याला पण त्याचा फायदा ह्यासाठी होतो, कारण की प्रत्येक शब्दांचा काय आपल्याला माहीत नसतं त्याचा उच्चार काय आहे. तर अशा प्रकारची पुस्तकं असतात ज्याच्यामध्ये गाणी असतात, कविता असतात, तुम्ही जस्ट पेज टर्न केला तर ती गाणी वाचतात. तर त्या प्रकारची सुद्धा पुस्तकं इवाकडे आहेत. आणि बस तुम्ही एक्सप्लोअर करा. तुम्ही जेव्हा ऑनलाईन बुक सर्च करता ना तर तुम्हाला काय इंटरेस्ट आहे किंवा तुमच्या बाळाच्या एजनुसार ना तुम्हाला बाळाच्या एजनुसार पुस्तकं रेकमेंड व्हायला सुरुवात होते. तर असं काही फार वेगळं काही करावं लागत नाही. आपल्याकडे तर छान भारतामध्ये दुकानं असतात आणि पुस्तकांच्या दुकानात गेलं तर तुम्हाला इवा नो
भारतामध्ये तर आपल्याकडे पुस्तकांची दुकानं असतात आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला व्हरायटी व्हरायटी मिळेल, भांडार मिळेल. इथे मला एकतर ऑनलाईन बघावं लागतं रेअरली मी, कारण की बाहेर जाते, पण बाहेर गेली तरी मी स्टेशनरीच्या सेक्शनमध्ये जाते सुपर मार्केटमध्ये आणि सर्च करत असते. तर मी एक क्लिप ॲड करते. मी रिसेंटली एका शॉपमध्ये गेले होते आणि तिथे जी पुस्तकं अवेलेबल होती त्यांचा मी एक छोटासा व्हिडिओ घेतला होता, तो मी तुमच्याशी शेअर करते. हो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा, जेणे की त्यांनासुद्धा फायदा होईल. आणि ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, तसंच आहे हे. जे मला माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, तुम्हाला जे माहिती आहे ते तुम्ही मला शेअर करा आणि असंच आपण एकमेकांसोबत शेअर करून ही जी पॅरेंटिंगची जर्नी आहे ती आपण ग्रो करूया. कारण की सगळं आपण अनुभवातूनच शिकत असतो. ही लहान मुलंच आपल्याला बरंच काही शिकवतात. एज वाईज भरपूर पुस्तकं आहेत आणि आम्ही ना सेकंड हँड बुक्ससुद्धा वापरतो इवाला. हेच मला सांगायचं होतं, कारण की इथे गराज सेल वगैरे असतं तर आम्ही जातो आणि बऱ्याचशा मुलांची पुस्तकं असतात जी अगदी खूप कमी कमी किमतीमध्ये मिळतात आणि पुस्तकं चांगल्या अवस्थेत असतात, त्यामुळे आम्ही ती घेऊन येतो आणि त्याच्यामुळे तिची लायब्ररी वाढत चालली. आता तिच्याकडे काही मोठ्या थोड्या वयाची पुस्तकं आहेत जी आम्ही तिला वाचतोय, दाखवतोय, तर तिला आवडत आहेत, पण ती मी ह्या व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलेली नाही आहेत, पुन्हा कधीतरी दाखवेन. पण तुम्हालाही अशी सेकंड हँड पुस्तकं भेटत असतील तर तुम्ही निसंकोच वापरा. पुस्तक सेकंड हँड आहे, फर्स्ट हँड आहे, हे काही मॅटर करत नाही. बाळा तशी पण त्यांना नंतर पानं फाडतात. माझ्याकडे सुद्धा बरीचशी पुस्तकं अशी आहेत ज्याची पानं इवाने फाडलेली आहेत, पण ती पानं फाडू नयेत म्हणून आपण त्यांना सुरुवातीपासूनच शिकवावं लागतं, नंतर ती नाहीत करत. खूप लहान असताना अगदी 1 वर्षाची किंवा 1.5 वर्षांची असताना ती तसं करायची, आता नाही करत ते. सो हाच होता आपला आजचा व्हिडिओ आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Thank you so much. Bye.